sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज तर आहे बुधवार आणि I am sure तुम्ही खूप एक्साइट असाल आज नॉनव्हेज रेसिपी दाखवण्यासाठी, हो ना?
डेफिनेटली.
<laughs> मग जराही वेळ न घालवता आम्हाला सांगा, कोणती रेसिपी आज पाहायला मिळणार आहे?
तिळातली green chicken.
आहा, क्या बात है. तीळ आणि चिकन हे कॉम्बिनेशन मस्त. तिळातलं green chicken आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
साहित्य: बोनलेस चिकन पीस एक बाऊल, पाणी घालून ग्राइंड केलेला पालक एक बाऊल, तीळ भाजून मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली भरड दोन चमचे, बारीक चिरलेला कांदा एक, कापलेला छोटा टोमॅटो एक, अख्ख्या हिरव्या मिरच्या पाच, आलं लसणाची पेस्ट दोन चमचे, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, धणा जिरा पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, लिंबाचा रस एक लिंबू, कोथिंबीर, तिळाचं तेल आणि मीठ.
तिळातील ग्रीन चिकनचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, आपण सुरुवात करायची?
नक्कीच. पॅन दे. तिळाचं तेल मी घेतलेलं आहे, सीसम ऑइल. या दिवसात तिळाचं तेल चांगलं,
हो,
चार चमचे, आणि त्याचा एक वेगळाच स्वाद देखील येतो.
येस,
तीन मोठे चमचे तिळाचं तेल घेतलंय. थोडंसं छान गरम होऊ देत. एक जुडी आपण पालक घेतलेला आहे आणि फक्त तो पाणी घालून व्यवस्थित ग्राइंड करून घेतलेला आहे.
बर,
आपण शिजवून घेतलेला नाही आहे, फक्त पालक पाणी घालून व्यवस्थित आपण ग्राइंड करून घेतली, पेस्ट करून घेतलेली आहे.
अच्छा, ओके ओके.
ठीक आहे. मिरची, अख्खी मिरची जी मधून फक्त मी कापलेली आहे ती आपल्याला फोडणीला घालायची आहे. पाच मिरच्या, थोडीशी मस्त स्पायसी अशी डिश होईल ती.
हम्म.
बारीक चिरलेला कांदा, एक मोठा कांदा आहे बारीक चिरलेला, तो सगळा घ्यायचा आहे. टोमॅटो आहे, एक छोटा टोमॅटो,
हम्म. हे चिकनची रेसिपी करत असताना पालकाचं काय प्रयोजन आहे? <laughs>
छान लागतं. मी सांगतो थोडीशी प्रोसिजर होता होता आपण बोलूया ह्या विषयावरती, खूप मस्त लागतं. आलं लसणाची पेस्ट ही आपण मुद्दामून आत्ता जास्त घेणार आहोत, दोन चमचे घेणार आहोत, कारण चिकनला मी मॅरिनेट अजिबात काही केलेलं नाही आहे.
अच्छा.
की आपण रेग्युलर काय करतो की चिकनला मॅरिनेट करून ठेवतो, मग वेळ लागतो, तर असं ह्या पदार्थामध्ये काही नाही आहे.
हम्म. ओके.
आपण डायरेक्टली आलं लसणाची पेस्ट दोन चमचे घालायची आहे.
बर.
आता मी तीळ भाजून घेतलेत आणि त्याची भरड करून घेतलेली आहे, तर दोन चमचे त्याच्यामध्ये तीळ घाल जे भरड करून घेतलेले आहेत,
अच्छा. तिळाची भरड दोन चमचे.
दोन चमचे. परफेक्ट.
पण हे भरड करण्यामागे काय?
आपण नुसते जर तीळ घातले ना तर ते आपण बाजूला करतो नेहमी, भरड केली की ते ऑटोमॅटिकली एकजीव होतात आणि मग ते आपण खातोच खातो असं होऊन जातं.
हां. हां. मिक्स. अच्छा. ओके.
म्हणजे कढीपत्ता फोडणीला घातला की आपण कढीपत्ता बाजूला काढतो, तसा तो प्रकार आहे खरं.
हां. त्यापेक्षा तो असा बारीक करून घातला की तोही खाल्ला जातो.
हा, राईट.
म्हणून हे. काय?
आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद एक पाव चमचा, लाल मिरची पावडर आहे एक चमचा, परफेक्ट. धणा जिरा पावडर आहे एक चमचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला आहे तोही आत्ताच ॲड करायचा आहे, एक चमचा, फर्स्ट क्लास. आणि आता ह्याच्यामध्ये पूर्ण आपण एक बाउल पालक घेतलेला आहे, ती सगळी याच्यात मिक्स कर.
हो.
थोडा गॅस मोठा करूया. लिंबाचा रस एक पूर्ण लिंबू आहे, त्या लिंबाचा रस सगळा मिक्स करायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला चिकनचे पीस घालायचे.
मस्त.
चिकन बोनलेस पीसेस मी कट करून घेतलेले आहेत, छोटे छोटे पीसेस आहेत, ते आपण मिक्स करायचे सगळे.
हं,
मीठ चवीनुसार,
हो.
कोथिंबीर भरपूर. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे,
ओके.
बस बस बस. झाकण ठेवूया ह्याच्यावरती आणि फर्स्ट क्लास एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊ.
हं, हं. ओके.
आपलं तिळातलं green chicken तयार होईल. त्याला मस्तपैकी आपण सजवून घेऊ आणि सर्व करू.
वा वा, पंधरा ते वीस मिनिटात आपली डिश तयार होऊन जाणार आहे. तुम्ही अजिबात वेळ न घालवता याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: बोनलेस चिकन पीस एक बाऊल, पाणी घालून ग्राइंड केलेला पालक एक बाऊल, तीळ भाजून मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली भरड दोन चमचे, बारीक चिरलेला कांदा एक, कापलेला छोटा टोमॅटो एक, अख्ख्या हिरव्या मिरच्या पाच, आलं लसणाची पेस्ट दोन चमचे, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, धणा जिरा पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, लिंबाचा रस एक लिंबू, कोथिंबीर, तिळाचं तेल आणि मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये तिळाचं तेल गरम करून त्यात अख्ख्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा, कापलेला छोटा टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, तीळ भाजून केलेली भरड, हळद, लाल मिरची पावडर, धणा जिरा पावडर, गरम मसाला, पाणी घालून ग्राइंड केलेला पालक, लिंबाचा रस, बोनलेस चिकन पीस, मीठ, कोथिंबीर आणि पाणी घालून झाकण लावून मिश्रण पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्या. तयार मिश्रण बाउलमध्ये काढा, गार्निश करा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे तिळातलं green chicken तयार.
तिळातलं green chicken तयार आहे आणि आता वेळ झाली आहे टेस्टिंगची. मस्त. हम्म, यम्मी. एक तर त्यात तुम्ही पालक प्युरी वापरली, त्याचं मला टाकताना असं वाटत होतं की पालक आणि चिकनचं कॉम्बिनेशन कसं लागेल, पण हे अतिशय हलका पालक लागतोय असा तो चवीला. मला असं वाटलं होतं कडवट स्वाद येतो का काय, पण असं अजिबातच नाही आहे. खूप छान स्वाद येतोय, सगळ्या मसाल्यांचा स्वाद मस्त लागलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तीळ तिळाची जी भरड वापरलीत.
Yes,
Thank you so much chef, आज तुम्ही इथे आलात आणि इतकी अमेझिंग डिश आम्हाला करून दाखवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
thank you.
काय मग आजच्या दोन्ही नॉनव्हेजच्या रेसिपीज अमेझिंग झाल्या होत्या ना? ऑफकोर्स तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही त्या घरी करून पाहाल. करून पहा आणि कशा झाला ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.